यड्राव येथील भीषण अपघातात एक महिला ठार तर 10 जण जखमी. यड्राव तालुका शिरोळ येथे तवेरा चारचाकी गाडीवरील चालकाचा ताबा सुटल्यामुळे झालेल्या भीषण अपघातात एका महिलेचा मृत्यू झाला तर 10 जण जखमी झाले. ही घटना आज दिनांक 13 दुपारी 3:15च्या सुमारास घडली. लालबी कलबर्गी, राहणार संगमनगर, तारदाळ, तालुका हातकणंगले असे मृत महिलेचे नाव आहे. तारदाळ येथील संगमनगरमधील संधी कुटुंबातील सर्व जखमी असल्याचे समजते. जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. घटनास्थळी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. यामुळे मार्गावर तासभर वाहतूक ठप्प झाली होती. घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी की तारदाळ, तालुका हातकणंगले, संगमनगर येथील संधी कुटुंबीय नांदणी येथील नातेवाईकांकडे जात होते. नाईक निंबाळकर सेवा सोसायटी ओढ्याजवळ तवेरा कारवरील MH 12 EM 7422 चालकाचा दुसऱ्या वाहनाला चुकवताना ताबा सुटला. यामुळे गाडी 3-4 पलटी मारत रस्त्याकडेच्या ओगळीमध्ये पडली. यावेळी मोठा आवाज झाला. यामुळे आजूबाजूच्या नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. लालबी यांचा रक्तस्राव अधिक झाल्यामुळे त्यांचा जागीच मृत्यू झाला, तर 4 महिलांच्या डोक्याला, हाताला, पायाला, कमरेला मोठी दुखापत झाली आहे. या अपघातातच 5 मुलेही जखमी झाली आहेत. त्यांच्याही डोक्याला, हाताला, पायाला दुखापत झाली आहे. या सर्वांना रुग्णवाहिकेतून सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे उपचारासाठी पाठविण्यात आले. घटनास्थळी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. शहापूर पोलीस तब्बल पाऊण तासानंतर घटनास्थळी दाखल झाल्यामुळे नागरिकांतून संताप व्यक्त होता. पोलिसांनी पंचनाम्यानंतर मृतदेह शवविच्छेदनासाठी इचलकरंजी येथील IGM रुग्णालयात पाठवण्यात आला. घटनास्थळी नातेवाईकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी मृतदेह व जखमींना पाहून अनेकांनी हंबरडा फोडला. सनदी कुटुंबीय यापूर्वी रेणुकानगर यड्राव येथे राहत असल्यामुळे या परिसरातील अनेक नागरिकांनी त्यांना ओळखले. या घटनेमुळे उपस्थित नागरिकांतून हळहळ व्यक्त होत आहे. समाजकार्य न्यूजसाठी यड्रावहून उत्तम जगताप.